Shri Swami Samarth. Sarita24Swami आणि स्वामी छाया आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आजचा गुरुवार खूप स्पेशल आहे, कारण आज मला केंद्रामध्ये जाऊन प्रहर सेवा करता आली. कारण आमच्या गावामध्ये स्वामी केंद्र नसल्यामुळे मला कधीच ही सेवा करता आली नाही. तर मागच्या वेळी मी जेव्हा प्रकट दिनाच्या वेळेला गेले होते तेव्हा साडी न घातल्यामुळे मला प्रहर सेवा करता आली नाही. पण यावेळी महाराजांनी ती करून घेतली. अनायासे अचानकच हे सगळं घडलं, पण सेवा तर महाराजांनी करून घेतलेली आहे. तर मी आज खूप खुश आहे. आणि महत्त्वाचं दुसरी गोष्ट अशी की त्या काकीने मला तिकडे यज्ञ कंकण जे बांधतात केंद्रामध्ये, तर मठामध्ये, तर हे यज्ञ कंकणसुद्धा त्यांनी मला बांधलं. तर ही स्वामींचीच कृपा असते आणि हे स्वामींचेच एक संरक्षण आपल्या सोबती असतं. तर महाराज खूप खूप धन्यवाद. आणि आजचा महत्त्वाचा अनुभव म्हणजे जेव्हा एक प्रहर सेवा जेव्हा असते तेव्हा पहा काही काही अंतराने तिथे वेगवेगळ्या सेवा होत असतात. अखंड नामस्मरण असतं, त्यानंतर स्वामीचरित्र सारामृताचं अखंड नामजप होतो. सकाळी 8 ते संध्याकाळी 8 स्त्रिया करतात, रात्री 8 ते पहाटे म्हणजे सकाळची 8पर्यंत पुरुष ह्या सेवा करत असतात. तसेच अखंड वीणावादन करून स्वामींचं नामस्मरण करतात. तर ह्या सेवा अखंड सुरू असतात 24 तास. हे जे गुरु दत्तजयंती सप्ताह आहे यामध्ये तर हा अखंड असतो. जेव्हा स्वामींचा प्रकट दिन असतो तेव्हा सुद्धा ह्या सेवा केल्या जातात. तर ह्या सेवेमध्ये अवश्य आपण सेवा रुजू कराव्यात, कारण प्रहर सेवा ह्या गुरुचरित्र पारायणपेक्षा सुद्धा खूप फलदायी असतात किंवा खूप महत्त्वाच्या असतात असं म्हणायला हरकत नाही. तर तसंच परमपवित्र गुरुचरित्र ग्रंथाचं सुद्धा वाचन आपण करतच असतो. तर आजचा अनुभव महत्त्वाचा असं सांगायचा होता की पहा, जेव्हा मी नामस्मरण करत होते, जेव्हा आत महाराजांजवळ गाभाऱ्यात जाऊन ही प्रहर सेवा मला करायला मिळाली, तेव्हा 5 ते 10 मिनिटामध्ये इतका सुंदर अनुभव येत होता, एक सुगंध असा दरवळत होता. आणि त्यानंतर माझ्या डोक्यावर हात ठेवल्याचा एक खूप छान सुंदर असा जो अनुभव होता तो मला मिळाला होता. कारण तो साक्षात माझ्या ब्रह्मांड नायकाचा हात माझ्या डोक्यावर ठेवल्याचा खूप छान अनुभव मला आला, तो स्पर्श मला जाणवत होता. तर तरीसुद्धा मी डोळे उघडले नाहीत, कारण कदाचित मी डोळे उघडले तर तो अनुभव लगेच बंद होईल की काय असं भीती वाटत होती, किंवा महाराज माझ्या आसपास असतील तर ते जातील की काय अशीही भीती वाटत होती. तर मला असं नाही म्हणून मी कंटिन्यू ते नामस्मरण चालू ठेवलं आणि डोळे उघडलेच नाहीत. पण तो जो अनुभव होता तो खूप सुंदर होता आणि तो महाराजांनी मला दिला. त्यामुळे मी खूप महाराजांची ऋणी आहे, कारण महाराजांनी मला अगदी वेळोवेळी खूप अशी अनुभूती दिलेली आहेत. पण मी आज खूप भरून पावलेले आहे आणि तुमच्या सर्वांपर्यंत हे मला शेअर करायचं होतं. कारण पहा, आपल्याला आलेले अनुभव जोपर्यंत आपण दुसऱ्यांना शेअर करत नाही तोपर्यंत आपल्याला परत अनुभवसुद्धा मिळत नाहीत, किंवा आपल्या अनुभूतींमुळे कोणी प्रेरणा घेऊन पॉझिटिव्हिटी घेऊन अजून ह्या स्वामींच्या सेवा वाढवतील, रुजू करतील, तर हेही त्यातून एक आपल्याला महत्त्वाचं असतं सांगणं. तर पहा, गुरुचरित्र पारायण सुरू आहे. तर आज बऱ्याच महिलांना खूप प्रश्न पडतात की पहा महिलांनो, पहिला एकतर तुम्ही सगळे नियम वाचून मगच पारायणला बसा. जर तुम्हाला अचानक विटाळ असेल आला तर तुमच्या घरातील कुणीही ते पारायण करू शकतं. जर तुम्हाला सुतक असेल तुम्हाला, तुमच्या भावकीला तर किंवा तुमच्या पाहुण्यामध्ये जवळचे कुणी असतील त्यांना, तर आपण काय करायचं आहे, तर ह्या सुतकामध्ये आपण आपल्या जवळच्या मैत्रिणींकडून किंवा तुमच्या शेजाऱ्यांकडून किंवा ब्राह्मणाकडून तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करून घ्या. एका दिवसात कंप्लीट केलं तरी चालेल आणि मग तुम्ही व्यवस्थित नंतर पारायण परत एकदा करू शकता. पण जर तुम्ही आज पहिलाच दिवस आहे, सुतक पडलं, आम्ही सोडू का परत करू का, नाही चालणार. सो अर्धवट पारायण हे सोडायचं नाही, कारण गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत परमपवित्र असा ग्रंथ आहे. ह्याला कुठेही आपण अर्धवट सोडू नये. आणि बऱ्याच जणांच्या ह्या शंका असतात, मग ते स्वप्नीलला कॉल करतात किंवा आपल्या ग्रुपमधल्या सुद्धा ॲडमिन्सना किंवा मेसेज करतात, कॉल करतात. पण पहा, आपल्याला हे साधे साधे नियम माहिती असतातच. तर म्हणून कालसुद्धा एका ताईंचा स्वप्नीलाकडून कॉल आला की आम्हाला सुतक पडला आहे, पहिलाच दिवस आहे, काय करू? तर नाही म्हटलं त्यांना, ब्राह्मणाकडून तुम्ही पूर्ण करून घ्या, त्यांना जी दानदक्षिणा द्यायची असेल ती द्या आणि मग पूर्ण करून घ्या. तर बघा, आजचा 10 ते 21 हे आजचे अध्याय आहेत. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की कोणी सांगितलंय माहिती नाही, पण गुरुचरित्र पारायण करताना की ही पोथी जिथंपर्यंत आज 21 अध्याय झाले तर इथेपर्यंत येऊन आपण त्यातमध्ये फूल किंवा जपमाळ ठेवावी आणि हा ग्रंथ ओपन ठेवावा. पण शक्य बघा, आपले दादासुद्धा नेहमी सांगतात आणि महत्त्वाचं म्हणजे हा ग्रंथ उघडा नाही ठेवायचा. तुमचं वाचन झालं की आपल्याला हा कापडामध्ये गुंडाळून परत ठेवायचा आहे आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही पारायण करणार तेव्हाच हा ओपन परत करून आपल्याला वाचन करायचं आहे. तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि साध्या साध्या गोष्टी असतात, पण आपण त्या पाळत नाहीत. तर अखंड आपल्याला तेलाचा नंदादीप चालू ठेवायचा आहे. जर तुपाचा तुम्हाला ठेवायचा असेल तर ते तुमच्या इच्छेप्रमाणे करू शकता. सकाळ संध्याकाळ आपल्याला महाराजांची आरती करायची आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा पडतो महिलांना की आम्ही देवपूजे म्हणजे बरेच जण मांडणीमध्ये स्वामींची आणि दत्त महाराजांची मूर्ती पण ठेवतात, पण शक्यतो तुम्ही मांडणीमध्ये स्वामींचा आणि महाराजांचा फोटो ठेवलात तरी चालेल आणि मूर्ती आपल्याला देवाऱ्यात ठेवायची असते, जेणेकरून ती रोजच्या रोज त्याची पूजा आणि अभिषेक होऊ शकतो.
तर ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण प्रश्न पडतात आणि ठीक आहे, तुम्हाला काही प्रश्न असतील अजूनही तर तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारू शकता. चॅनलवर माझा मेल ID पण दिलेला आहे, तिथेसुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मग तुमच्या शंका विचारू शकता. तर ह्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून पण तुम्ही जॉईन होऊ शकता. तर गुरुचरित्र पारायणच्या वेळेला आज गुरुवार आहे, तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आम्ही शाबूची खिचडी खाऊ का? तर पहा, आपल्याला भगर किंवा शाबूची खिचडी खाता येत नाही, कारण त्यामध्ये शेंगदाणे असतात. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करत असाल तर शेंगदाणे खायचे नाही, ते वर्ज्य आहेत. एकदलच धान्य खायचं आहे, गव्हाचंच खायचं आहे. बरेच जण भात खातात, पण भात खाऊ नये. तर 5 भाज्या चालतात, कोबी चालते, गिलकं चालतं, त्यानंतर बटाटा चालतो, भेंडी चालते. तर हे 4-5 प्रकारच्या ज्या भाज्या मी बऱ्याचदा ह्याचे नियम दिलेले आहेत, ते तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. मी वारंवार हे नियम द्यायचा प्रयत्न का करत होते, तर आपल्याकडून कुठलीही चूक होऊ नये, जास्तीत जास्त हे सगळे नियम आपल्या लक्षात राहावे म्हणून हे मी रिपीट रिपीट तुम्हाला वेगवेगळ्या ह्या माध्यमातून मी सांगत होते, तर यासाठी होतं. तर जिरे खाऊ शकता तुम्ही, गोड खाऊ शकता, पण जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, ताक पिऊ शकता किंवा तुम्ही नारळ पाणीसुद्धा घेऊ शकता, चहा कॉफी घेऊ शकता, राजगिऱ्याचा लाडूसुद्धा चालतो. तर पहा, हे सगळ्या गोष्टी आपल्याला चालतात. तर मग जास्त काही अवडंबर करायची गरज नाही. आणि सकाळ संध्याकाळ आपण आता आज गुरुवार आहे उपवास, तर उपवासाचं खाऊन संध्याकाळी आपण हे खाऊ शकतो. तर ह्या सगळ्यांपेक्षा खाण्यापिण्याच्या नियमांपेक्षा आपल्याला म्हणजे जे आपण गुरुचरित्र पारायण करतो तर ते शांतपणे एकाग्र चित्ताने करायचं आहे. अजिबात मोबाईल घेऊन बसायचं नाही आहे, कारण त्यामुळे डिस्टर्बन्स होतो. आणि आपला आजच्या दिवसाचे जेवढे ग्रंथ आहेत, समजा आज पहिला दिवस 1 ते 9, दुसरा दिवस 10 ते 21, अशा जेव्हा अध्याय असतात तेव्हा हे पूर्ण अध्याय वाचन केल्याशिवाय जागेवरून उठायचं नाही, काही झालं तरी आसन सोडायचं नाही आहे. आणि हा सुद्धा खूप महत्त्वाचा नियम आहे. त्यानंतर दिवसभर आपण किंवा जे काही आपल्याकडून कळत नकळत चुका होतात किंवा गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांचं क्षालन होण्यासाठी आपल्याला रात्री विष्णू सहस्त्रनाम हे अवश्य वाचायचं आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव अचानक वेळ झाला असेल खूपच, तर तुम्हाला वाचन जमत नसेल तर तुम्ही किमान आपल्या यूट्यूबवर लावून तुम्ही ऐकू शकता. पण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि 11 माळी जप, स्वामींचा 11 माळी जप, स्वामी समर्थांचे जे सारामृत आहे त्यात ते 3 अध्याय म्हणजे नित्यसेवा आपल्याला अजिबात चुकवायची नाही आहे. तर ह्या नित्यसेवासुद्धा आपल्याला सुरू ठेवायच्या आहेत. आणि विष्णू सहस्त्रनाम कृपा करून वाचून मगच तुम्ही झोपा. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर अवश्य तुम्ही हे करा. तुमच्याकडे जर ग्रंथ नसेल तर तुम्ही गुगलवरून सुद्धा चेक करू शकता, घेऊ शकता किंवा तुमच्या नित्यसेवा पुस्तकात जर असेल तर तोही वाचू शकता.
तर ह्या प्रकारे ह्या खूप महत्त्वाचे नियम आहेत आणि तितकेच त्यातून आपल्याला ऊर्जाही मिळत असते. झोपताना सुद्धा आपण थंडीचे दिवस आहेत काही ठिकाणी, तर तुम्ही चादर पांघरून घेऊन झोपले तरी चालेल, चटईवर झोपा, तर तुमच्याकडे पांढरी घोंगडी असेल तर त्याच्यावर झोपलं तरी चालेल. तर हे छोटे छोटे नियम असतात, पण ते आपल्याला पाळणे गरजेचे असते, कारण आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत. आणि बघा, ज्यांना खूप काही अडचणी आहेत तर त्यांना बरेचदा दादा आपल्याला 3 गुरुचरित्र अध्याय सांगतात, वाचन 3 वेळा पारायण करायला सांगतात. काही जर तुम्हाला जमत असेल तर वर्षभरात 7 पारायण केले तर कुठलाही महत्त्वाचा, कुठलीही कठीणातले कठीण प्रश्न असतील तर ते सोडतात. पण गरज असते ती व्यवस्थित आपण पारायण करण्याची आणि भक्तिभावाने ते पारायणची सांगता करण्याची. कारण सांगता जेव्हा आपण व्यवस्थित करतो तेव्हा ती जी पारायणाची ऊर्जा असते त्याचे किंवा जे फळ असतं ते आपल्याला मिळत असतं. आणि जेव्हा आपण एखाद्या ब्राह्मणाला शवासनाला जेवण घेतो किंवा ब्राह्मणाला शिधा देतो तेव्हा त्याचं जी ऊर्जा असते ती परावर्तित होते आणि आपली निगेटिव्हिटी कुठेतरी कमी म्हणजे नष्ट होत असते हळूहळू. तर शिधा देणं खूप महत्त्वाचं असतं. शिधामध्ये तुम्ही दक्षिणा थोडी तुम्हाला जी जमेल यथाशक्ती ती देऊ शकता. त्यानंतर डाळ म्हणजे पुरणपोळीसाठी जे साहित्य लागतं तर ते बघा, आपल्याला हरभरा डाळ लागते, पीठ लागतं, त्यानंतर गूळ लागतो, काही जण तेल किंवा तूप देतात. तर तुम्हाला यथाशक्ती जे शक्य आहे तर ह्या गोष्टी आपण अवश्य द्याव्या. तांदूळ देतात, तर ह्या शिधा देणं खूप महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही जवळच्या ब्राह्मणाला द्या, तुमच्या घराजवळ एखादं मंदिर असेल तिथल्या ब्राह्मणाला द्या तरी चालेल. आणि बघा, बरेच जणांना सगळ्यात महत्त्वाची चूक काय करतात की जो गुरुचरित्र पारायणला बसताना आपण जो नारळ ठेवलेला आहे तर तो नारळ तुम्ही घरात प्रसाद करून न खाता, महत्त्वाचं काय आहे की तो जो नारळ 7-8 दिवस त्याला तडा जरा गेला तर तुम्ही तो नारळ बदलू शकता, काही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. कारण श्रीफळ म्हणजे ते आपली जी निगेटिव्हिटी घरातील असेल किंवा आपली ऊर्जा असेल निगेटिव्ह, तर ती ते आकर्षित करून घेत असतात, त्यामुळे कदाचित त्याला तडा जातो. तर गुरुचरित्र पारायण करताना जो संकल्पाचा नारळ आपण ठेवलेला असतो वाचन करताना, तो नारळ आपल्याला जवळच्या मठात, मंदिरात किंवा केंद्रात ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे काही नसेल तर वाहत्या पाण्यात सोडला तरी चालेल, पण आपल्याला घरात तो फोडून खायचा नाही आहे, कारण ती जी निगेटिव्हिटी आपली असते तर ती पूर्ण हा श्रीफळ हे ते ओढून घेत असतं. त्याच्यामुळे आपल्याला तो श्रीफळ घरात अजिबात वापरायचा नाही आहे, तो आपल्याला जवळच्या मठात, मंदिरात ठेवून यायचा आहे किंवा तुम्ही ते वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. तर हे छोटे छोटे पण महत्त्वाचे नियम होते जे तुमच्याशी मला शेअर करायचे होते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आपली रजा घेते. तर परत एकदा भेटू अशा सुंदर व्हिडिओंसह आणि माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.